आज दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मी एक छोटीशी कविता सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आहे निरोप. कवितेचे शीर्षक आहे निरोप. निरोप सेंड ऑफ. हां, इंग्लिश जास्त कळतं, मराठी जरा अवघड असतं कळायला, बरोबर आहे ना? हां, तर आज तुमच्या शाळेला मी भेट दिली आणि खूप छान वाटलं. तर तुम्हाला मी निरोप, दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप मी कसा देईन, शब्दाच्या माध्यमातून मी देत आहे. तर सर्वप्रथम आपल्या सरांचे आभार मानते की त्यांनी संधी दिली मला, दादांचे आभार. आणि दहावीच्या विद्यार्थ्यांचा हा निरोप आपण देत आहोत. साश्रू नयनांनी, साश्रू नयनांनी देते तुम्हाला निरोप, साश्रू नयनांनी देते तुम्हाला निरोप, पेटवा ज्ञानाचा दीप, पेटवा ज्ञानाचा दीप. चारित्र्य हा सर्वश्रेष्ठ दागिना, चारित्र्य हा सर्वश्रेष्ठ दागिना, पडू देऊ नका उना, पडू देऊ नका उना. तुम्ही नंतर लिहा, मी तुम्हाला सरांकडे कविता पाठवते. कविता ऐकून घ्या, कविता फक्त ऐकून घ्या, त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला मी टाईप करून कविता पाठवते. हां चालेल, तुम्हाला मी पाठवते ना कविता.
हा, चालेल.
हां, साश्रू नयनांनी देते तुम्हाला निरोप, पेटवा ज्ञानाचा दीप, पेटवा ज्ञानाचा दीप. चारित्र्य हा सर्वश्रेष्ठ दागिना, चारित्र्य हा सर्वश्रेष्ठ दागिना, पडू देऊ नका उना, पडू देऊ नका उना. नेहमी खरेच बोला, नेहमी खरेच बोला, सत्याचाच मार्ग धरा. नेहमी खरेच बोला, सत्याचाच मार्ग धरा. आरोग्य हीच संपत्ती, आरोग्य हीच संपत्ती, करा त्याची उन्नती. आरोग्य हीच संपत्ती, करा त्याचीच उन्नती. व्यसनांपासून राहा दूर, व्यसनांपासून राहा दूर, जीवनात आणा सुखाचा पूर. व्यसनांपासून राहा दूर, जीवनात आणा सुखाचा पूर. जगतो जो दुसऱ्यांसाठी, जगतो जो दुसऱ्यांसाठी, त्याचेच जीवन सार्थकी. जगतो जो दुसऱ्यांसाठी, त्याचेच जीवन सार्थकी. करावे सतत कष्ट, करावे सतत कष्ट, तेव्हा गाठाल उद्दिष्ट. करावे सतत कष्ट, तेव्हा गाठाल उद्दिष्ट.
थांबला तो संपला, थांबला तो संपला, चला लागा अभ्यासाला. थांबला तो संपला, चला लागा अभ्यासाला. अशा निरोपाच्या वेळी, अशा निरोपाच्या वेळी अश्रू दाटू नये. आता माझं मन भरून आलंय की तुम्हाला भेटते, पुन्हा तुम्ही दहावीनंतर दुसरीकडे जाल. माझं मन भरून आलंय. साश्रू म्हणजे काय? डोळ्यात अश्रू आलेले आहेत. साश्रूचा अर्थ काय? डोळे अश्रूंनी भरलेले आहेत, साश्रू. म्हणून अशा निरोपाच्या वेळी अश्रू दाटून येते. अशा निरोपाच्या वेळी अश्रू दाटून येते, मन मोकळे होईल, मन मोकळे होईल. थोडं व्यक्त झाल्यावर काय होतंय की मन मोकळं होतं की नाही? पेटवा ज्ञानाचा दिवा, पेटवा. आता बघा, कधी आईच्या मायेने रागवले, कधी आईच्या मायेने रागवले, कधी बाबांच्या रूपाने कठोर बनले, कधी आईच्या मायेने रागवले, कधी बाबांच्या रूपाने कठोर बनले, कधी गुरुच्या नात्याने पाहिले, कधी गुरुच्या नात्याने पाहिले. आज त्या आठवणींनी, आज त्या आठवणींनी मन गहिवरले, आज त्या आठवणींनी मन गहिवरले. म्हणून पेटवा ज्ञानाचा दिवा, तुमचा सन्मान व्हावा. पेटवा ज्ञानाचा दिवा, तुमचा सन्मान, तुमचा सन्मान व्हावा. हाच दुवा मागते देवा. पेटवा ज्ञानाचा दिवा, तुमचा सन्मान व्हावा. हाच दुवा मागवते देवा, सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना सुखी ठेवा.